ओम नमो आदेश मित्रांनो. तर मित्रांनो, मागच्या अध्यायामध्ये बघितलं की म हनुमंतरायाचे आणि मच्छिंद्रनाथाचे युद्ध झालेले आहे आणि त्या ठिकाणी युद्धाची समेट होऊन मच्छिंद्रनाथ महाराजांकडून ते वचन वचन घेतात आणि श्रीराज्यामध्ये त्यांना जाण्यासाठी सांगतात. तर ज्यावेळेस आता अध्याय क्रमांक चौथा आपण बघतोय, तर या चौथ्या अध्यायामध्ये ज्यावेळेस हनुमंतरायाची आणि मच्छिंद्रनाथाची भेट आणि ते संवाद ज्यावेळेस संपतो, तर मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात की मला आता बारा वर्षाचा कालावधी पाहिजे, मी बारा वर्षानंतर पुन्हा येऊन तुझ्या वचनाची पूर्ती करेल. तर असं म्हणून मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे सेतुबंध रामेश्वरून आता हिंगळादेवीकडे प्रस्थान झालेले आहे. तर हिंगळा देवी देवीच्या ज्या दर्शनासाठी मच्छिंद्रनाथ महाराज तिथे आले आलेले आणि ज्वालावती जी भगवती ही खूप मोठी महाप्रदीप्त आदिशक्तीचं ते पीठ होतं. तर मच्छिंद्रनाथ महाराज देवीच्या देवीचे जे स्थान आहे त्या स्थानाच्या मुख्यद्वारापाशी येऊन उभे राहिलेले. तर त्या द्वारावरचे जे द्वारपाळ होते हे महा अष्टभैरव जे होते ही खूपच प्रतापी होते. पण अष्टभैरव जे आहे यांनी नागपत्र अश्वत्थाच्या झाडाखाली ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराजांनी दैवतांचे पाण्याने सिंचन करून त्यांचे आशीर् आशीर्वाद घेतले, तर त्या ठिकाणी या भैरवांनी सुद्धा मच्छिंद्रनाथांना आशीर्वाद दिलेले. तर ज्यावेळेस ते मच्छिंद्रनाथांना पाहतात आणि ते लगेच ओळखतात आणि शाबरीविद्येची ताकद कुठपर्यंत आलेली आहे आणि याची सिद्धी कुठपर्यंत आलेली आहे याची परीक्षा घेण्यासाठी ते भैरव मच्छिंद्रनाथ महाराजांना तिथे द्वारामध्ये अडवतात. तर अडवल्यानंतर ते सांगतात की देवीचे दर्शन घ्यायचे आहे तर तुम्हाला इथं काही गोष्टी करावं लागेल. तर मग मच्छिंद्रनाथ उभे राहून उभे राहतात आणि ते सांगतात तुम्ही मला का अडवताय? तर भैरव सांगतात की तुम्हाला आता इथे पाप पुण्याचा तुमचा झाडा करायचा आहे. जे लोक पापी असेल ते देवीच्या दर्शनाला जाऊ शकत नाही आणि ज्यांनी पुण्य करेल असेल तेच फक्त या देवीच्या दर्शनासाठी जाऊ शकतात. तर तुमचं जे पाप पुण्याचा जो झाडा आहे हा आम्हाला आता इथे सांगा. तर हे भाषण ज्यावेळेस अष्टभैरवांचं मच्छिंद्रनाथ महाराज ऐकतात आणि तर ते सांगतात की मला पाप पुण्याचं काही एक माहीत नाही, जे आहे जे बी काही मी कर्म करतो, जे बी काही माझ्या हातून कार्य करतं, हे सर्वला सर्व ईश्वराच्या हातात हातातलंच कार्य आहे, त्यामुळं पाप पुण्यापासून मी अलिप्त आहे. तर मग या ऐकल्यानंतर संन्यासरूपी अष्टभैरव चकित झाले व त्यांना म्हणायला लागले की जन्मास आल्यानंतर तू केलेली कामे लपून लपून ठेवले तर तुझा निभाव लागायचा नाही, मार खाऊन तुला आता इथून परत जावं लागेल. तर याकरता जे काही असेल ते ते आता तू आता सांग, म्हणजे देवी जी आहे तुझ्यावर कृपा करेल व तुला दर्शन देईल. अशा प्रकारचा बराच संवाद शेवटी मच्छिंद्रनाथ महाराज ऐकून मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे चिडतात आणि त्यांना सांगतात की प्राण्यांना शासन करण्याकरताच मी अवतार घेतलेला आहे, मज पुढे माझ्या माझ्या पुढे तुमच्यासारख्या मशकांचा प्रताप जो आहे तर तो काय लागणार आहे. तर ज्यावेळेस हे अष्टभैरव ऐकतात तर त्यांनासुद्धा त्या ठिकाणी राग आलेला आहे आणि अष्टभैरव जे आहे हे युद्धासाठी सज्ज झालेले आहे. तसं यु युद्धासाठी सज्ज झाल्यानंतर त्यांनी त्यांचे जे हत्यारे त्रिशूळ असेल, फरस असेल, गांडीव, तलवार, अंकुश, बर्ची, गदा, भाले, कुऱ्हाडी अशा वेगवेगळ्या प्रकारचे तीव्र शस्त्र घेऊन ते युद्धासाठी सिद्ध झालेले. तर मच्छिंद्रनाथांनी जय जय श्री गुरु राज दत्त म्हणून हातात भस्म घेतलेलं आहे आणि त्यांनी वरुण देवी या कार्य वरुण देवाला त्यांनी आव्हान केलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते युद्धासाठी सज्ज झालेले. तर त्या ठिकाणी सर्व देवी देवतांना त्यांनी आव्हान केले. त्यामध्ये जे दैवत आहे ते अग्नी, वरुणी, वायू, इंद्र, गण, गंधर्व आदी करून सर्वांना त्यांना साह्य राहण्यासाठी त्यांनी आव्हान केलेलं आहे. तर सर्वांना सर्व देवता तिथं सिद्ध झालेले आहे. सर्वांना मच्छिंद्रनाथ महाराजांनी नमस्कार देखील केलेला आहे आणि हे युद्ध आता सुरू झालेलं आहे. तर युद्ध सुरू झाल्यानंतर सर्वात पहिले जे मच्छिंद्रनाथ महाराज आहे हे भस्म लावून भस्ममंत्र, वज्रास्त्राचा मंत्र तयार करून सर्व अंगाला ते भस्म लावून घेतात. तर भस्म लावून झाल्यानंतर भैरव भैरव त्यांच्यावर चाल करून येतात आणि हे युद्ध सुरू होतं. तर युद्धामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे वासवशक्तीचा वापर करतात आणि त्या वासवशक्तीमुळे जे आहे सगळं ब्रह्मांड हादरून जातं. आणि एवढंच नव्हे तर अंबा अंबा माता ज्या सिंहासनावर बसलेले तर त्या त्या सिंहासनाला सुद्धा काही हादरे बसलेले. तर मित्रांनो, युद्ध जे आहे हे खूपच असं प्रखर युद्ध सुरू झालेलं आहे मच्छिंद्रनाथ महाराजांचं आणि त्या भैरवांचं. तर एक समय असा येतो की मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे स्पर्शास्त्राचा मा वापर करून सर्व भैरवांना त्या जमिनीला चिटकून ठेवतात आणि सगळ्यांना ते ताडण करायला सुरुवात करतात. तर त्यांचा जो आरडाओरडा ऐकून मधल्या ज्या मधल्या ज्या ज्या आहे देवीच्या ज्या दासी, सर्व दासी त्या भैरवांच्या मदतीसाठी आलेले आहेत. तर ज्यावेळेस त्या तिथे येतात तर त्या त्या ठिकाणी भ्रमंत म्हणजे भ्रमित करण्याचा अस्त्र जे मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथ महाराज ते त्या ठिकाणी त्या अस्त्राचा तिथे वापर करतात आणि त्या अस्त्रामुळं त्या मोहिनी अस्त्रामुळं या सगळ्या दासी आहेत त्या भ्रमित होतात आणि त्यांना अर्धनग्न करून त्या त्यांना तिथे ठेवतात. तर त्या रानोराणी इकडे तिकडे पळायला लागतात आणि त्यातल्या ज्या काही दासी आहे हे पळता पळता तिने बघितलं की भैरवांचे जे प्राण आहे हे कंठाशी आलेले. तर त्या ज्या दासी त्या दासी पळत पळत म आतमध्ये जाऊन अंबा मातेला म्हणजे हिंगला देवीला त्या सावध करतात की माते इथे एक गोसावी आलेला आहे आणि त्यांनी भैरवांचे प्राण कंठाशी आणलेले आहे आणि आमची आमची सुद्धा ही अवस्था केलेली आहे. तर माते तू आताच इथून लवकर कुठेतरी निघून जा, नाही तरी आमची सारखी दशा ती तुझी करेल. त्यावेळेस हिंगळा देवी जी आहे ही खूपच क्रोधित होते आणि ती बाहेर येऊन बाहेरून नेमकं हा गोस गोसावी कोण आहे हे बघण्यासाठी येतं. ज्यावेळेस ती मच्छिंद्रनाथांना बघते तर त्या मच्छिंद्रनाथांना बघितल्यानंतर तिला कळून चुकते की हा कवी नारायणाचा अवतार आहे आणि हा माझाच पुत्र आहे. तर ज्यावेळेस कारण हिंगळादेवी आहे हे शक्ती स्वरूप आहे आणि आदिनाथ महाराज म्हणजे भगवान शंकर हे मच्छिंद्रनाथांना मुलासारखं मानतात. तर त्याच नात्याने पार्वती माता म्हणजे पार्वतीचे जे ही हिंगळादेवी रूप आहे ही त्या मच्छिंद्रनाथाची आई आई झालेली आहे. तर मच्छिंद्रनाथांना ती खूपच आनंदाने जा पुढं सामोरं जाऊन मच्छिंद्रनाथांना पोटाशी धरते आणि जे त्यांनी आता जो जे युद्ध केलेले आहे, हे युद्धाचा पराक्रम त्यांनी दाखवलेला आहे, तर या पराक्रमाबद्दल ती त्या मच्छिंद्रनाथांची मच्छिंद्रनाथांना शाबासकी देते. तर मित्रांनो या ठिकाणी हे युद्ध तिथं थांबतं आणि मच्छिंद्रनाथ महाराजांना अंबा माता जी आहे ही मच्छिंद्रनाथांना त्या ठिकाणी सर्व भैरवांना आणि सर्वांना सावध करण्यासाठी सांगते. तर ज्यावेळेस अंबा मातेचं बो विनंतीला मान देऊन मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे सर्व भै भैरवांना आणि त्या ज्या दासी आहे शंखिनी डंकिनी ज्या काही दासी आहे त्या अंबा मातेच्या सर्व दासींना त्या ठिकाणी ते मुक्त करतात. आणि मुक्त केल्यानंतर अंबा माता जी आहे ती त्या मच्छिंद्रनाथ महाराजांना आतमध्ये आतमध्ये घेऊन जाते. तर घेऊन गेल्यानंतर मग त्या ठिकाणी अंबा माता जी आहे ही मच्छिंद्रनाथ विनंती करते की तू आता मला तुझ्या शक्तीचा काहीतरी प्रताप दाखव. तर मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात की तू माते तू सांगते तू जे सांगशील ते मी करल. तर मच्छिंद्रनाथांना ती सांगते की हा समोरचा जो पर्वत आहे हा मला हवेत नेऊन दाखव. तर त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ मा मच्छिंद्रनाथ महाराज त्यांचा पराक्रम दाखवतात आणि ते जे पर्वत आहे ते हवेमध्ये घेऊन जातात. तर असा आणि पुन्हा एकदा तो पर्वत जशाच्या तशा ठेवण्यासाठी अंबा माता विनंती करते आणि पुन्हा तो पर्वत ते खाली ठेवून देतात. तर सर्व मंत्रास्त्र शक्तीचा त्यांनी पराक्रम बघितल्यानंतर अंबा माता मच्छिंद्रनाथ महाराजांना तीन रात्र त्या ठिकाणी ठेवून घेते व तीन रात्र तिथे ठेवून घेतल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज त्या ठिकाणी तीन रात्र मुक्काम करतात. आणि मित्रांनो त्याच ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांना अंबा मातेने म्हणजे हिंगळादेवीने दोन अस्त्र ती त्या त्या ठिकाणी दिलेली आहे, स्पर्शास्त्र आणि एक भिन्नास्त्र. आणि या अस्त्रांचा या अस्त्रांची प्राप्ती झाल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज तीन रात्र त्या ठिकाणी राहून अंबा मातेचे दर्शन घेऊन ते आता पुढच्या प्रवासाला निघालेले आहे. तर मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे पुढच्या प्रवासाला निघाल्यानंतर ते बारा मल्हार या ठिकाणी आलेले आहे आणि या बारा मल्हारचे जे कथन आहे, जे काही तिथली घटना घडणार आहे, या आपण आता पुढच्या अध्यायामध्ये बघणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, व्हिडिओ कशी वाटली त्याबद्दल एक कमेंट नक्की करा आणि अजून पुढच्या वेगवेगळ्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.